केवळ नशीब बलवत्तर म्हणून बिबट्याने जबड्यात पकडलेल्या ऊसतोड कामगाराचा जीव वाचलाय. हिवरेतर्फे नारायणगाव येथील कळमजाई मळ्यामध्ये ऊसतोड चालू होती, त्यावेळी ही घटना घडली आहे. दरम्यान जुन्नर तालुक्यासह आंबेगाव, शिरूर, खेड या ठिकाणी बिबट्याने मोठा हैदोस घातला आहे. येथील बिबट्याने पाळीव प्राण्यांना फस्त करून आता तो माणसांवर देखील हल्ला करू लागला आहे. आज सकाळी हिवरेतर्फे नारायणगाव येथील कळमजाई मळा येथे ऊसतोड चालू असताना तेथे दोन बिबट्याचे बछडे ऊसतोड कामगारांना आढळले होते. त्याचवेळी आपल्या बछड्यांना शोधत फिरत असलेल्या बिबट्याच्या मादीने थेट ऊसतोड कामगाराला टार्गेट केलंय. मारुती केरभाऊ अडसरे, राहणार हिवरेतर्फे नारायणगाव यांच्या ऊसाच्या शेतात आज सकाळी ऊसतोड चालू असताना विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे ऊसतोड कामगार महादेव संजय केंदळे, वय तीस, राहणार रांजणी, तालुका पाथर्डी, जिल्हा नगर, सध्या राहणार विघ्नहर साखर कारखाना, हे ऊसाची मोळी उचलण्यासाठी खाली वाकले होते. त्याचवेळी त्यांच्यासोबत असलेल्या दुसरा ऊसतोड कामगार महादू यांच्या पाठीमागून बिबट्या आल्याचे त्यांनी पाहिले व मादी बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या कामगाराचा शर्ट व बनियनला पकडून बिबट्या सुमारे दहा ते पंधरा फूट घेऊन फरफटत गेला. त्याचवेळी तेथे असलेल्या महादू डेंगळे या दुसऱ्या ऊसतोड मजुराने आरडाओरडा केल्याने व बिबट्याच्या दिशेने ऊस व कोयता फेकून मारल्याने त्या बिबट्याच्या मादीने आपल्या जबड्यातून त्या शेतमजुराला सोडले. या हल्ल्यात पूर्ण घाबरलेल्या अवस्थेत असलेला हा शेतमजूर बेशुद्ध पडला. त्याच्या पोटाला ऊसाचे धस धसकट लागल्याने त्याला मुक्का मार लागला आहे. सुदैवाने त्याला कुठलीही मोठी जखम झाली नाही. त्याला तात्काळ तेथील दुसऱ्या शेतमजूर व शेतकऱ्याने नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या या कामगारावर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राची शिरभाते यांनी उपचार केले. वन विभागाच्या काही कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली, परंतु आपल्याला ॲडमिट केल्यानंतर कोणीही पाहायला आले नाही अशी व्यथा जखमी ऊसतोड कामगारांनी व्यक्त केली आहे. दरम्यान शुक्रवारी सायंकाळी येथील नितीन वसंत भोर या शेतकऱ्याच्या द्राक्षाच्या बागेत बिबट्या फिरत असताना त्यांनी पाहिले. याबाबत वन विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. हा नेमका प्रकार घडला कसा व त्याच्यावर कसे उपचार केले याविषयीचा थेट आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
काल याच ठिकाणी मी एक मोठा बिबट्या पाहिला होता. वन विभागाचं लक्ष जर नसेल, वन विभागाने जर आम्हाला काही सहकार्य केलं नाही तर आम्हाला याबद्दल मोठं आंदोलन करावं लागेल त्यांच्या विरोधात.
अ,
नेमकं काय झालं होतं ज्यावेळेस केंदळे या पेशंटला आपण आणलं होतं तेव्हा?
अ, अगदी घाबऱ्या म्हणजे अत्यंत घाबरलेल्या परिस्थितीत होते.
अच्छा.
हातपाय थरथर कापत होते.
हं, हं.
पण अ, तोंडाने एक शब्दही ते बोलू शकत नव्हते. कोणाच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हते.
हं, हं.
आणि अ, मनातून अत्यंत घाबरलेले आहे आणि शॉकमध्ये आहे हे दिसून पडत होतं सहज.
अच्छा. त्यांच्यावर काय उपचार केले मॅडम?
त्यांना सगळ्यात पहिले आम्ही पेशंटच्या एका पेशंटसाठी एका बेडवर त्यांना वेगळ्या जागेवर ठेवलं.
हं, हं.
मॅक्झिमम असं कव्हर केलं.
हां, हां.
कमी लोकांना तिथे येण्यासाठी सांगितलं गेलं आणि लोकांना विनंती केली गेली. त्यांना ऑक्सिजन लावलं गेलं.
हं, हं.
थोडं प्रॉपर पोझिशन दिली. समजावून सांगण्याचा प्रयत्न केला जेणेकरून भीती त्यांची कमी व्हावी की ते आता सेफ जागी आले.
हं, हं. अच्छा, अ, त्यांना कोणी आणलं होतं? वन विभागाचं कोणी आलं होतं अधिकारी वगैरे?
हो, वन विभागाच्या पण एक मॅडम सोबत होत्या, त्यांचं नाव मला नाही सांगता येणार.
होले का?
हां, नाही, नाव मी विचारलंच नाही.
ठीक आहे.
आणि सोबतचे त्यांचे व्यक्ती होते जे काम करायला सोबत होते.
अच्छा, हां हां, ठीक आहे मॅडम, धन्यवाद.
महादेव संजय केंदळे.
महादेव
संजय केंदळे.
महादेव संजय केंदाड.
केंदळे. हां.
कुठं ऊस तोडत होते तुम्ही?
ऊस तोडत होतो इथं मांजरवाडीला.
हं.
ते वाघा ऊसामध्ये दोन पिल्लं होती त्याची. ती पिल्लं आम्ही पाहिली.
हं, हं. हं.
पाहिल्याच्या नंतर आम्हाला वाटलं ते गेलं काय वाघ.
हं, हं.
आम्ही केलं गेला म्हणून तोडायचं बंद केलं आणि माघारी आलो त्या जाऊपर्यंत. पण ते दुसऱ्या ऊसात गेला आणि ज्यावेळेस ट्रॅक्टर भरायला लागलो ना, त्यानंतर <clears throat> त्यांनी काय केलं की गेला म्हणून आम्ही काय केलं, दुसरीकडे गेलो ना, तर तिकडून माघारी येऊन मग मी एकट्याला पाहून अंगावरती उडी मारली त्यांनी.
हं, हं. हं, हं. हं, हं. तुम्ही खाली वाकले होते का उभे होते?
हो, खाली वाकलो होतो मुळे उचलायला. ऊस ट्रॅक्टरमध्ये ऊस भरत होतो ना.
तो मागून आला का समोरून आला?
नाही नाही, दुसऱ्या ऊसातून आला पाठीमागून.
अच्छा.
हां, मागून आलो. मी पुढं कामाच नादात होतो आपलं. तर त्याने काय केलं, मी मुळे उचलायची आणि त्यांनी तिकून उडी मारायची, एकच झालं. मग समोर समोर उडी मारली त्याने.
काय झालं नेमकं? कुठं शर्ट कुठं फाटले?
ठीक आहे, हातून शर्ट फाडला.
बनियन पण फाटली का?
हम्म, बनियाल शर्ट.
पण तुम्हाला इजा नाही झाली काय?
नाही नाही, काही नाही झालं.
केवढा होता साधारण वाघ?
वाघ मोठा होता चांगला.
बिबट्या होता का कसा?
नाही नाही, बिबट्या बिबट्यामधूनच पण वाघ वाघीण होती ती.
वाघीण होती.
हां, पिल्लं होती तिची दोन तिथं.
पिल्लं पाहिली तुम्ही?
हो, पिल्लं स्वतः पाहिले.
दोन पिल्लं होती का? केवढी होती पिल्लं साधारण?
पिल्लं अशी होती चांगली मोठाली दोन.
ती पिल्लं मग नेली का वन विभागाने?
नाही, परत नाही सांगता याचं काय आता, पण त्याच्यानंतर मला इथं.
पण वन विभागाची लोक आली होती का?
हो, आली होती.
तुम्हाला इथं कोणी आणलं सरकारी दवाखान्यात?
इथं ऊसतोड वाघदार आहेत ना, त्यांनी आणलं होतं.
अच्छा. किती वेळा तुम्हाला बिबट्या दिसले आत्तापर्यंत?
आतापर्यंत जवळ दिसली, पण हे असे झेप मारताना पहिलाच टाईम भाऊ.
आता तुम्ही ऊस तोड कामगार म्हणून किती वर्ष आहेत?
इथं जवळजवळ आम्ही चार पाच वर्ष झाले ऊसतोड काम.
गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव पाथर्डी.
पाथर्डीमधले कोणतं गाव?
रांजणी.
रांजणी.
हं.
आता तरी तुम्ही एवढं जीवावर उदार होऊन काम करता, तर तुमचं नेमकं काय म्हणणं आता?
हं. आता पोटा करतो करावंच लागतं. जरी काही दिसलं, काही जरी झालं ना तरी कष्ट केल्याशिवाय काही भेटणार आहे का आपल्याला, असं विषय ना.
हं, हं. बरोबर. तुमच्यासोबत कोण आहे अजून?
आमच्यासोबत आहे काय मंडळी.
मंडळी आहे का?
हम्म.
तुम्ही पाहिला वाघ?
नाही, मी नाही पाहिलं, त्यांनीच पाहिलं.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं, तुमचे पती आता व्यवस्थित आहे, त्यांना काही झालं नाही, काय सांगाल तुम्ही?
हम्म.
हे बिब बिबट्याच्या हल्ल्यात त्यांना आता ते वाचलेत थोडक्यात.
काय सांगा?
समजा जर लागलं असतं तर काय भावना तुमच्या? काय केलं पाहिजे शासनाने, वन विभागाने?
काय आता मला काय केलं पाहिजे आता? दिलं पाहिजे काहीतरी खर्च बिर्च.
खर्च बिर्च दिला पाहिजे.
हा.
बरं. काय वाटतं तुम्हाला, आज तुमच्यावर वा वाघाने हल्ला केला आहे, बिबट्याने हल्ला केला?
आता आमच्या जीवागाने हल्ला केला ना, तर आमच्या जे झालं असं कोणाला नाही व्हायला पाहिजे. त्याचा बंदोबस्त केला पाहिजे, त्याला कुठंतरी लांब नेऊन सोडलं पाहिजे. आम्ही जे येतो इतक्या लांबून पोट भरण्याकरता, असं जर एखादं जर आमच्यातलं मेलं काय झालं, किती पैसे दिले तर त्याचा काय उपयोग आहे असं ना.
बरोबर.
जीव आहे तर सगळे आहे आमचं.
हं, हं.
पण सरकारने त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे बुवा, लांब नेऊन सोडलं पाहिजे. तुम्ही मस्त येताय, पाहताय, तेवढं तेवढं सांगताय, हे असं करू तसं करू, पण ते काही केलं तरी काय फायदा आहे असं आहे ना.
बरोबर.
हम्म.
ठीक आहे.
वाघाने.
काय झालं, लहान मुलं काय?
हा, लहान मुलगी आहे आमच्याकडे, तिच्यावर सुद्धा असंच केलं होतं.
हं. किती दिवसापूर्वी?
त्या टाय त्याला आता मागच्या वर्षी झालं, एक वर्ष झालं. त्या टायमाला बी असंच केलं, य आले पाहिलं, काहीच नाही केलं त्यांनी.
किती किती वर्षाची मुलगी?
एक वर्षाची.
म्हणजे एक वर्षाची मुलगी आहे तुमची, तिच्यावर सुद्धा हल्ला झाला होता मागच्या वर्षी.
हा, असंच झालं होता मागच्या वर्षी. त्यावेळेस बी आले, त्यांनी पाहिलं स्वतः.
कोण आलं होतं तेव्हा?
अं, ते मॅडम ते आले होते वन खात्यावाल्या.
हं.
ते म्हणले असंच म्हणले जाऊ दे बुवा, आम्ही वाघ पकडून नेऊन सोडू. काहीच केलं नाही त्यांनी.
तुम्हाला वाटतं का ते वाघ सोडतायत, पकडतायत किंवा परत काय?
नाही नाही वाटतं तसं बुवा, पण मग पकडतात, मग हे जातेत कुठं बुवा, असं विषय ना.
परत कशी येतात?
हा, पकडतात ना, मग येतात कसं काय, असं विषय ना. आम्ही एवढं रात्रीचं येतोय लहान लहान लेकरं घेऊन, विचार करतो का जीवाचा?
ठीक आहे. हं, हं. बरोबर. तुम्ही सकाळी ॲडमिट होते तेव्हा शुद्धीवर होते?
नाही, मी सुट्टीवर नव्हतो. फक्त सकाळी माझ्याकडे आले तेवढंच. त्याच्यानंतर अजून कोणी आलं नाही, जेवण नाही, काय नाही.
हं, हं.
कधी सुट्टी होणार हे बी सांगितलं नाही.
तुम्हाला लागले कुठं, म्हणजे मुक्का मार
लागलेलं इथं मुक्काम आहे आतमध्ये पोटाला.
काय लागलं ते?
तिथं ऊसाचं दसकट लागलेलं आहे. ज्यावेळेस बिबट्याने ओढत नेलं ना, त्यावेळेस खाली पडलं होतं बांधाच्या खाली.
हां. म्हणजे तुमच्या अं, शर्टाला धरून बिबट्याने ओढलं?
हो, शटल धरून ओढलं होतं.
किती लांब ओढलं असेल साधारण?
चांगलं एक दहा वीस खाली ओढलं होतं बांधाच्या खाली.
बरं.
अख्खा बनेल ते फाडलं होता.
हां हां.
त्याच्यानंतर ऊसवाल्या मालकाने पाहिलं, आरडा केला, मग मला बिबट्याने सोडलं.
हं, हं. तुमच्यासोबत अजून दुसरे कामगार होते, त्यांचं काय नाव?
त्यांचं महादेव <clears throat> Mahadev उघडे.
उघडे.
हो.
ते तुमच्याच गावचे का?
हो, ते आमच्याच गावचे स्वतः ते गाडी.
ठीक आहे.
सुजन.
आहे फक्त तेवढं सलाईन लावलं तेवढं, त्याच्यानंतर काहीच नाही अजून काही.
हे पाथर्डीचे ऊसतोड काम कामगार आहेत. आपल्या जुन्नर तालुक्यात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या तिथे का विघ्नहर कारखान्यावरच ऊसतोड कामगार म्हणून काम करत आहेत.
हो, विघ्नहर विघ्नहर सर.
आज सकाळी नऊ वाजता सुमारास बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला आणि बिबट हल्ला सुदैवाने जखम झाली नाही, परंतु ह्या ठिकाणी असं बिबट्याने त्यांना त्याच्या पंजामध्ये सुमारे दहा बारा फूट ओढून नेलं, बरोबर ना?
हो, ओढून नेलं.
आणि तुमच्या ऊसाचं काही हे लागले,
हो, ऊसाचं धसकट लागलं ते काय अख्खं बनियन फाडलंय बिबट्याने काय.
बनियन पण फाटली तुमची, अक्षरशः बनियन पण फाटली आहे. सकाळी यांना इथं ऊस बागायतदारांनी किंवा तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी इथं सरकारी दवाखान्यात आणलं. वन विभागाचे कोण आलं होतं तुमच्या इथं?
हो, आली होती मॅडम आणि ते आले ते त्यांनी.
बरं, मग इथं तुम्हाला काही खायला दिलं नाही तुम्ही म्हणता,
नाही नाही, काहीच नाही, ते फक्त पाहून गेले नुसते.
फक्त पाहून गेले.
हम्म.
केळी कोणी आणून दिली?
ती नाही सांगते जवळ सुद्धीवर नव्हतो मी त्या टायमाला.
बरं, ते शुद्धीवर नव्हते आणि त्यांना आत्तापर्यंत फक्त केळी दिलेली आहेत आणि सलाईन लावलेलं आहे. अशा पद्धतीने जुन्नर तालुक्यात वारंवार बिबट्याचे हल्ले आता माणसावर देखील होऊ लागलेले आहेत. छोटी जनावरं, पाळीव जनावरं या पाठोपाठ आता बिबट्याने माणसांना देखील टार्गेट करण्यास सुरुवात केलेली आहे. वन विभाग जागा कधी होणार, प्रशासन जागा कधी होणार, हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.